तू आईचं लग्न लावून the less, तर मला हे तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, तर त्यावेळची तो जो प्रवास होता आणि हा एकंदरीत सगळा कसा जुळून आला आणि त्यावेळेला सिद्धार्थ मुलगा म्हणून कसा वागला आईशी?
बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा हा थॉट माझ्या डोक्यात आला तेव्हा मीच जास्त घाबरून गेलो होतो. माझ्या डोक्यात आला तेव्हा, माझ्या डोक्यात आला, मला असं वाटलं.
म्हणजे हा पहिला थॉट तुझ्या डोक्यात आला? हां. हां.
ते का वाटलं, कसं वाटलं हे पण मी तुला सांगतो.
हं.
सो पहिल्यांदा जेव्हा हा थॉट माझ्या डोक्यात आला मी भयंकर घाबरून गेलो होतो, कारण ते ते असं एक मुलीचं लग्न जेव्हा होतं तेव्हा बापाच्या मनात जे काही चालू असेल ते ते वाले होतं. कारण आम्ही कधी कधी रोल्स रिव्हर्सही केलेले आहेत की आईनी मला वाढवलंय, तिचं पोरगं मोठं केलंय, आणि काही काही वेळेला मी सुद्धा तिला मुलीसारखं सांभाळलंय, तिने सुद्धा वडील म्हणून काही काही हट्ट केलेत माझ्याकडे, काही काही.
हं, हं. हं. हं, हं.
सो हे आम्ही रोल रिव्हर्स सुद्धा केलेले आहेत.
हं.
पहिल्यांदा मला या गोष्टीची भीती असं नाही म्हणणार, पण मला जरा दडपण आल्यासारखं झालं की हा काय थॉट आलाय आपल्या डोक्यात, पण हे विचारावं का आईला.
हं, हं.
मी जेव्हा विचारलं तेव्हा आई म्हणाली की नाही, मला नाही वाटत हे शक्य होईल. मी म्हटलं की
मग इतक्या सॉफ्टली आईने रिॲक्ट केलं की आई ओरडली, काय विचार करतोयस असं नाही?
हां, हो, नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हां.
ओरड काय ना, खूप सोसलेल्या व्यक्तीला ना एका पॉईंट नंतर रिॲक्शन लाऊड करणं तिनं सोडून दिलेलं असतं.
हो. हं, हं.
कारण ना इतकं रिॲक्ट करून करून ना ती नजरच गेलेली असते की आता काय रिॲक्ट करायचंय.
बरोबर.
सो मला असं वाटतं की जेव्हा एखादी व्यक्ती खूप साऱ्या अनुभवातून किंवा परिस्थितींमधून जाते तेव्हा मला असं वाटतंय की त्यातनं बाहेर पडल्यानंतर ती शांत होते जरा व्यक्ती, आणि शांत होते इन the sense कशाला कधी केव्हा कसं रिॲक्ट करायचं हे लगेच कळलेलं असतं.
बरोबर.
म्हणून तिची रिॲक्शन तशी होती की मला नाही वाटत, म्हणजे मला तुझा थॉट कळला काय आहे, पण मला नाही वाटत आत्ता की हे होईल माझ्याकडनं. मी हळूहळू कन्व्हिन्स असं नाही, पण हळूहळू एक आयडिया जी माझ्या डोक्यात आली होती ते तिच्या डोक्यात भरण्याचा मी प्रयत्न यासाठी केला,
हं.
कारण दोन गोष्टी मला रिअलाईज झाल्या. एक, मी मुलगा आहे, मी तिचा सांभाळ करू शकतो, हे तर सगळं आहेच आहे, हे मी आताही करत राहीन कायम.
बरोबर.
पण मला हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे की माझ्याकडनं तिला तो संवाद मिळणार नाहीये जो 50शी नंतरच्या एका बाईला रोजचा संवाद तिच्या पार्टनरकडनं हवा असेल.
हं.
आपण खूप अंडर रेट करतो पार्टनर या गोष्टीला, की आपल्या आई वडिलांना जर का सिंगल पेरेंट असतील तर त्यांना कुठल्याच पार्टनरची गरजच नाही, आपण आहोत की नाही हे आपणच ठरवलेलं असतं की मी आहे ना.
हं.
कसली गरज आहे आईला? तिची मुलगी आहे, तिचा मुलगा आहे, मुलगा कमवतोय, मुलगी कमवते, तिचं लग्न आलंय, सगळं चांगलं आहे की पार्टनर कशाला पाहिजे?
बरोबर.
मला काय माहिती पण तिला रोज रात्री काय संवाद लागत असेल, मला थोडी ना कळणार आहे, तिच्या मुलीला पण नाही कळणार आहे, हे फक्त तिला कळणार आहे. की बोलायलाच कोणी नसेल, माझ्याशी बोलून बोलून ती मला चार गोष्टी माझ्या विचारेल, मी तिला विचारेल, but that is not the conversation which she needs, that is not the security which she needs, and that is not the male which she needs.
बरोबर.
I am not that male. हे मला रिअलाईज झालं. आणि मग ही आयडिया जेव्हा काय म्हणू, जेव्हा तिला पण पटलं, तर तिचं पण पहिले डोक्यात हे चाललं होतं की लोक काय म्हणतील. तर मी म्हटलं आजपर्यंत लोक काय म्हणतील यांना फेस करत करत आलो की आपण इथपर्यंत आलो की इथपर्यंत आपण चांगलं केलं, we are doing good.
हो.
जेव्हा काहीच नव्हतं, ॲब्सोल्युटली काही नव्हतं, पासनं आपण काहीतरी आहे आपलं म्हणण्यासारखं हे बनवलं ना आपण, अजून परत बनवू.
बरोबर.
लोक आपलं आयुष्य नाही जगत आहेत, लोक त्यांचं आयुष्य जगतायत. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातनं आपल्या आयुष्यात बघणं त्यांना ऑडच वाटू शकतं, पण जेव्हा ते आपलं आयुष्य जगतील तेव्हा त्यांना कळेल की अच्छा, ही या फॅमिलीची ही गरज आहे.
अच्छा.
सो मी म्हणलं हे कदाचित लोकांना कधीच नाही कळणार, कळेल किंवा नाही कळणार.
बरोबर.
तुला जर का पटत असेल, तुला जर का करेक्ट वाटत असेल तरच आपण हे करणार आहोत.
हं.
हे मी तिला जितकं कन्व्हिन्स केलं तितकेच प्रश्नही विचारले की तुला योग्य वाटतंय का.
हं.
मग नंतर तिला कॉन्फिडन्स आला की मला वाटतंय हे करून बघावं, हे करावं. म्हणलं ओके. आणि मग त्या पद्धतीनं शोधाशोध झाली आणि ते झालं सुद्धा. म्हणजे आता हे घडलं अगदी मी एक दिवस एके दिवशी एक फोटो टाकला तेव्हाच लोकांना कळलं, पण हे 1.5 वर्ष हा थॉट आधीपासनं चालू होता.
प्रोसेस याची पूर्ण आहे. विचारांची प्रोसेस ही सुरू होती.
होय होय.